पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सार्वत्रिक या निवडणुकीचं आरक्षण काही दिवसापूर्वीच जाहीर झालं आणि आरक्षणाच्या माध्यमातून ज्या काही आमच्या पक्षाच्या मुलाखती आहेत तर पक्षाच्या वतीने मुलाखती तिन्ही ठिकाणी सुरू झाल्या आहेत. पिंपरी चिंचवड शहरामध्ये तीन ब्लॉक आहेत, भोसरी, पिंपरी आणि चिंचवड. आम्ही तिन्ही ब्लॉकमध्ये भोसरीमध्ये आमच्या काही मुलाखती सुरू झाल्या, चिंचवडमध्ये सुरू झाल्या आणि पिंपरीमध्ये देखील सुरू झाल्या. ज्या पद्धतीने आरक्षण जाहीर झालेले आहे त्यानुसार बत्तीस प्रभागामध्ये जवळपास एकशे अठ्ठावीस उमेदवार त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहेत आणि प्रत्येक ठिकाणी उमेदवारांची एक चांगल्या प्रकारची त्या ठिकाणी पक्षाकडे ओढ आहे आणि ज्या ज्या ठिकाणी मी फिरलो त्या त्या ठिकाणी मध्ये अनेक पक्षामध्ये इच्छुक असणारे मोठ्या प्रमाणात काँग्रेस पक्षाला मानणारा वर्ग हा निवडणुकीसाठी पुढे येतोय आणि स्वतः त्या ठिकाणी येऊन फॉर्म भरतायत. आणि जो काही आता तुम्ही साहेबांनी गोरे साहेबांनी प्रश्न विचारला, बापूसाहेब गोरेंनी, की बिहारची निवडणूक ज्याचा निकाल काल लागला, बिहारच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला कल्पना आहे की त्यांनी कशी एक ती तो चित्र कसं निर्माण त्यांनी केलं. लाडक्या बहिणीच्या माध्यमातून पंच्याहत्तर लाख महिलांना ज्या पद्धतीने व्यवसायासाठी त्यांनी दहा हजार रुपये देणे केलं दिले, हे दहा हजार नेमके हे करदात्या नागरिकांच्या खिशाला कात्री लावून हे पैसे अधिकृत त्या ठिकाणी रिश्वत, हा रिश्वत मी म्हणत, ही रिश्वत त्या ठिकाणी त्या महिला भगिनींना त्या ठिकाणी देण्याचं काम भाजपने बिहारमध्ये केलेलं आहे. अनेक वल्गना त्या ठिकाणी त्यांनी केल्या आहे आणि हे सगळं करत असताना देशाच्या देशाला आर्थिक संकटामध्ये नेण्याचं एक महापाप त्या ठिकाणी झालेलं आहे. बिहारमध्ये देखील झालेलं आहे. देशाला आर्थिक संकटामध्ये देशावरती एक प्रचंड मोठा जवळपास दोन अडीचशे लाख कोटीपेक्षा जास्त देशावरती कर्ज आहे, नऊ लाख कोटीपेक्षा जास्त राज्यावरती, महाराष्ट्र राज्यावरती कर्ज आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या ठेवी त्या ठिकाणी मोडण्यात आलेल्या आहेत. असा महा एक भयंकर या कर्जाच्या नागरिकांना लुटण्याचं काम, एकतर्फी कार्यक्रम या भाजपाचा या शहरामध्ये देखील सुरू आहे. उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं म्हणजे नागरिक हे करदाते नागरिक पूर्णपणे कंटाळलेले आहेत. त्यांना या शहरामध्ये एक मोकळा श्वास पाहिजे. ज्या काँग्रेसने हे शहर निर्माण केलं, ज्या काँग्रेसने या शहर निर्माण करत असताना स्वर्गवासी अण्णासाहेब मगर असतील, तत्कालीन त्यावेळेचे पंत मुख्यमंत्री वसंतदादा पाटील साहेब असतील, त्यांच्या माध्यमातून ह्या शहरा हे शहर निर्माण झालं आणि हे शहर निर्माण होत असताना स्वर्गवासी तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या पा माध्यमातून हे औद्योगिकरण झालं, ज्या माध्यमातून काँग्रेस पक्षाचे तीनच ब्रीदवाक्य होते, म्हणजे तीन शब्द होते, अन्न वस्त्र आणि निवारा. राज्याच्या देशाच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी प्रत्येक जाती धर्माचा घटक, मग तो हिंदू असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, दलित असेल, आदिवासी असेल, हा सगळा समाजाचा घटक या ठिकाणी येऊन स्थायिक झाला. मिळेल त्या जागेवरती त्यांनी आपली त्या ठिकाणी झोपडी उभा उभारलं आणि झोपडपट्टी, ह्या सगळ्या झोपडपट्ट्या ह्या काँग्रेस पक्षाच्या कालावधीमध्ये गावाकडून आलेली मंडळी, सगळ्या समाजाची मंडळी पोटाची उपजीविकेच्या साधनासाठी येऊन या ठिकाणी स्थायिक झाले आणि त्यांना हे सगळं म्हणजे ताकद देण्याचं काम, त्यांच्या हाताला रोजगार मिळवून देण्याचं काम हे काँग्रेस पक्षाने त्यावेळेस केलेलं आहे.